Maharashtra One News, आपला अभिमान, आपला महाराष्ट्र.
देशाला लोकसभा निवडणुकांचे वेध लागले असून दिल्लीसोबतच इकडे राज्यातही लोकसभा निवडणुकांचे रणांगण चांगलेच गाजू लागले आहे. लोकसभा निवडणुकीच्या तारखा जाहीर झाल्यानंतरही राज्यात अद्याप सत्तारूढ महायुती आणि विरोधी महाविकास आघाडीच्या जागावाटपांचे गणित सुटलेले नाहीये. त्यामुळे राजकीय सारेपाठावर दररोज नवनव्या घटना या वेगाने घडू लागल्या आहेत. महायुतीमध्ये मनसेच्या रूपाने नवा भिडू येणार, नवा भिडू येणार अशी चर्चा घडू लागली आहे. खुद्द मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी सलग दोन वेळा दिल्ली दौरा केला असून त्यांनी गृहमंत्री अमित शाह व भाजपाचे अध्यक्ष जे पी नड्डा यांची भेट घेऊन चर्चाही केली. यामुळे राज्यात महायुतीला मनसेच्या रूपाने नवा भिडू मिळणार का, याची राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा झाली आहे. या नवी समीकरणामुळे राज्याच्या राजकारणावर दूरगामी परिणाम होणार आहेत. raj thackeray एनडीएत सामील होणार का? शिवसेना आणि राष्ट्रवादी असे दोन पक्ष साथीत असताना केवळ एक आमदार असणाऱ्या मनसेची गरज भाजपाला का पडली असेल? मनसेला लोकसभा निवडणुकीत सोबत घेण्यामागे रणनीती काय असेल? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मनसेच्या राजकारणाचा फायदा कोणाची वहिवाट रोखणार, याविषयीच आज आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रकाश राजे आणि आपण पाहत आहात महाराष्ट्र वन प्रस्तुत मिशन लोकसभा हा विशेष कार्यक्रम. लोकसभा निवडणुकीत अब की बार चारशे पार अशी घोषणा देत भाजपानं लोकसभेच्या मैदानात डाव टाकायला सुरुवात केली आहे. तसे पाहता याची सुरुवात मिशन लोटसच्या माध्यमातून दोन वर्षापूर्वी झाली होती. त्यानुसार शिवसेना फुटली आणि एकनाथ शिंदे हे समवेत चाळीस आमदार व तेरा खासदार घेऊन भाजपसोबत जात नव्याने युती सरकार रचण्यात आले. यावेळी राज्याचा राजकारणात मोठा भूकंप झाला, ज्याचे हादरे आजही जाणवत आहेत. या नव्या सरकारात मुख्यमंत्री पदाची माळ एकनाथ शिंदे यांच्या गळ्यात पडली, तर भाजपाचे देवेंद्र फडणवीस हे उपमुख्यमंत्री बनले. मुख्यमंत्री पदावरून शिवसेना भाजपाची पूर्वीची युती तुटली होती. तरीही नव्या महायुतीत आता भाजपानं एक पाऊल मागे घेत उपमुख्यमंत्री पदावर का समाधान मानलं, याचं कोड अनेकांना त्यावेळी पडलं होतं आणि याचं उत्तर आता लोकसभेच्या जागा वाटपावरून होणाऱ्या घडामोडीत मिळत आहे. त्यानंतर काहीच महिन्यात महाविकास आघाडीचा घटक पक्ष असलेला राष्ट्रवादी पक्षातही उभी फूट पडली. बहुसंख्य आमदार सोबत घेऊन अजितदादा महायुतीत सामील झाले. त्यांनाही सरकारमध्ये उपमुख्यमंत्रीपद आणि आठ मंत्री अशी भरभक्कम जबाबदारी मिळाली. या सर्व घडामोडीमुळे युतीचे डबल इंजिनचे सरकार ट्रिपल इंजिन सरकार झाले आणि आता ऐन लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळीत मनसेचं इंजिन हे महायुतीला जोडलं जाणार का, अशा घडामोडींना वेग घेतला आहे.
मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी अमित ठाकरे यांच्या समवेत दिल्लीत अमित शाह यांची भेट घेत चर्चा केली. यावेळी लोकसभेत दोन जागा देण्याचा फॉर्म्युला ठरल्याचं बोललं जात आहे. नेमकं असे झालं तर मनसेमुळे महायुतीला फायदा होणार आहे. भाजपाच्या मिशन चारशेच्या रणनीतीमध्ये देशात बिहार, पश्चिम बंगाल व महाराष्ट्र येथील राजकीय गणिते महत्वाची आहेत. या ठिकाणी काही करून भाजपाला जागा बहुसंख्येने जिंकायच्या आहेत. शिंदेंची शिवसेनेशी सोबत घेताना मुंबई महानगरपालिका ही दृष्टीपथात होती, तर ग्रामीण महाराष्ट्रावर वचक असलेल्या राष्ट्रवादीशी केलेली हातमिळवणी यामुळे राज्यात भाजपाला बळकटी मिळणार होती. त्यामुळेच लोकसभेला चाळीसच्या पुढे असे टार्गेट ठेवण्यात आले. मात्र मिशन लोटसच्या माध्यमातून फोडाफोडीच्या राजकारणाचा साईड इफेक्टही भाजपाला आता दिसू लागला आहे. जनमानसात भाजपाविषयी मत म्हणावं तसं अनुकूल नाही. त्यात चाळीसच्या पुढे या टार्गेट स्कोअरला गाठण्यामध्ये भाजपाला कोणतीही रिस्क घ्यायची नाही. यामुळे पुन्हा बेरजेचे राजकारण करीत भाजपनं मनसेला महायुतीमध्ये येण्याचं निमंत्रण दिलं आहे. कमी पडणाऱ्या मतांची बेगमी भरून काढण्यासाठी मनसेची इंजिनाची साथ गरजेची बनली आहे. याशिवाय मुंबईत उद्धव ठाकरे यांचा सामना करण्यासाठी राज ठाकरेच हे हुकमी ठरू शकतात हे भाजपाचे वरिष्ठ जाणून आहेत. शिवसेनेतून दोन हजार पाच साली वेगळे झालेले raj thackeray यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची मुहूर्तमेढ रोवली. त्यानंतर दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत जनतेने raj thackeray यांच्या मनसेला जोरदार साथ दिली. मनसेचे पहिल्याच प्रयत्नात तब्बल तेरा आमदार विधानसभेत निवडून आले. त्यानंतरच्या निवडणुकात मात्र मनसेला एवढं यश गाठता आलं नाही. राज ठाकरेंकडे असलेला वक्तृत्वाचा गुण यामुळे त्यांच्या सभांना लाखोची गर्दी होती आणि लाखोची गर्दी जमवण्याची किमया हे केवळ राज ठाकरेच करू शकतात. त्यांच्या भाषणात गर्दी लाखोची असते, मात्र या गर्दीचे रूपांतर मतामध्ये मात्र होत नाही. काहीही असलं तरी raj thackeray नावाचा मराठी माणसांवर करिश्मा आहे आणि तो मान्य करावाच लागेल. सुरुवातीला मराठी मुद्द्यावर संघटन वाढवणाऱ्या मनसेने आता मराठीसोबतच हिंदुत्वाचं कार्डही खेळलं आहे. महायुतीतून बाहेर पडत उद्धव ठाकरे यांनी काँग्रेस राष्ट्रवादीसोबत सत्ता स्थापन केली. यानंतर राज्यातील शिवसेनेचे हिंदुत्वाचे स्पेस raj thackeray यांनी नव्या भूमिकेतून भरून काढण्याचं काम सुरू केलं. त्यांना मानणारा मोठा वर्ग मुंबईसह ठाणे, कल्याण, डोंबिवली, नाशिक, पुणे आणि कोकणात आहे. अशावेळी राज्याच्या राजकारणात सुरुवातीपासून raj thackeray यांनी महायुती आणि महाविकास आघाडी या दोन्हीच्या पासून समान अंतर राखले. स्वतःची वेगळी राजकीय वहिवाट चालू ठेवली होती. मात्र दोन हजार एकोणीसला त्यांनी लाव रे तो व्हिडिओ असं सांगत भाजप भाजपावर जाहीर सभातून टीकेची झोड उठवली. याचा फायदा महाविकास आघाडीला त्यावेळी झाला. त्याचा पक्ष निवडणूक लढला नव्हता हेही विशेष.
यावेळी मात्र परिस्थिती वेगळी आहे. त्यावेळी युतीत असलेले उद्धव ठाकरे आता युतीला जय महाराष्ट्र करून महाविकास आघाडीत आहेत, तर मनसेचा भाजप विरोधही मवाळ झाला आहे. त्यामुळे मनसेचे इंजिन महायुतीच्या मार्गावर धावण्याची चिन्हे आहेत. भाजपासाठी मिशन चाळीस प्लस हे खूप महत्वाचे आहे. एकनाथ शिंदे व अजित पवार यांना सोबत घेऊनही यामध्ये भाजपाला हा आकडा गाठण्यासाठी साशंकता वाटत आहे. त्यामुळेच भाजपाला या मिशनमध्ये कोणतीच रिस्क घ्यायला तयार नाही, असे राजकीय जाणकार सांगत आहेत. म्हणून बेरजेच्या राजकारणाचा भाग म्हणून मनसेला साद घातली आहे. raj thackeray यांच्या सभांना होणारी गर्दी, त्यांच्या नावाचा करिश्मा व त्यांची खास करून मुंबई, पुणे, नाशिक या भागातील मराठी माणसावरील छाप याचा फायदा भाजपाला होणार आहे. तर एकमेव आमदार एवढंच माफक यश पदरात असलेले raj thackeray यांनाही सत्ता सोपानावर आगेकूच करण्याची नामी संधी आली. वीस वर्षानंतर त्यांच्या पक्षालाही सत्तेच्या पॉवर बूस्टची गरज आहे. त्यामुळे भाजप व मनसे यांची जवळक वाढली आहे. भाजपने मनसेला दोन जागांची ऑफर दिल्याची चर्चा आहे. दक्षिण मुंबई व शिर्डी या मतदारसंघाची नावे पुढे येत आहेत. raj thackeray यांचे सुपुत्र अमित ठाकरे व निकटवर्तीय सहकारी बाळा नांदगावकर यांना संधी मिळण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. दिल्ली भेटीचे तपशील अजून बाहेर यायचे आहेत. तरीही इकडे भाजपने अगोदरच राज्यातील तीस जागा लढणार असे सांगून त्यापैकी वीस जागा जाहीरही केल्या आहेत. उरलेल्या अठरा जागा शिंदे गट, अजितदादा गट यांच्या चर्चा फेऱ्या सुरू आहेत. हा तिढा अजून सुटलेला नाही. त्यात मनसेला ऑफर केलेल्या जागा या एकनाथ शिंदे गटाच्या आहेत. त्यामुळे शिंदे समर्थक खासदारांच्या पोटात भीतीचा गोळा आला आहे. त्यामुळे मुंबईत बैठकांचा बैठकावर बैठकांचा सिलसिला सुरू आहे. एकूणच काय तर लोकसभेला मनसे नावाचा भिडू महायुतीत सहभागी होणार आहे का, याचं उत्तर येत्या एक दोन दिवसात स्पष्ट होईल व महायुतीला मनसेचं इंजिन किती पॉवर देईल हेही समजेल. सातारा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या महाराष्ट्र वन हा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.